जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, महिला मंडळ, आपल्या घरामध्ये जर सात्विक विचाराची मुलं जन्माला आली तर त्यांचा आनंद जगाच्या मालकाला होतो. मग तुम्ही म्हणाल, ताई सात्विक विचाराची मुलं घरात जन्माला येण्यासाठी काय करावं लागतं किंवा काय असावं लागतं? शास्त्रानं आपल्याला सांगितलं, शास्त्र सांगतंय, जेव्हा आपलं चार प्रकारचं पुण्य एकत्रित येतं तेव्हा आपल्या घरामध्ये सात्विक विचाराचा मुलगा जन्माला येतो. मग चार प्रकारचं पुण्य एकत्रित येतं तेव्हा सात्विक विचाराचा मुलगा जन्माला येतो. मग सुभाषितकार आपल्याला सांगतायत, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता उदार वंश पुण्येन आत्मपुण्येन सौभाग्यता. महिला मंडळ, आपला मुलगा जर सुशील निवडला समजावं त्याच्या आईचं पुण्य आहे. मुलगा जर चतुर निवडला समजावं त्याच्या वडिलांचं पुण्य आहे. मुलगा जर उदार निवडला समजावं त्याच्या वंशावळीचं पुण्य आहे. आणि मुलगा जर भाग्यवान निवडला समजावं स्वतःचं पुण्य उदयाला आलं. याच्या उलट सांगितलं आपल्याला, आपल्या घरात जर दारिद्र्य मुलं जन्माला आली ना, त्याचं उत्तर सुद्धा शास्त्र आपल्याला देतंय, उन्मादो मातृदोषेन पितृदोषेन मूर्खता कार्पण्य वंशदोषेन कर्मदोषात दारिद्र्यता. मग विचार करा, आपला जर मुलगा सात्विक विचाराचा निवडावा असं जर आपल्याला वाटत असेल तर जेव्हा आपल्या घरामध्ये चार प्रकारचं पुण्य एकत्रित येतं तेव्हा सात्विक विचाराचा मुलगा घरामध्ये जन्माला येतो. मग महिला मंडळ, मी तुम्हाला सांगेल, आपलाच मुलगा असला पाहिजे प्रभू रामचंद्रांच्या सारखा, आपलाच मुलगा असला पाहिजे बाळ ध्रुवांच्या सारखा, आणि आपलाच मुलगा असला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा. तुम्हाला सांगेल महिला मंडळ, मुलगा जर चांगला निवडावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर मुलांवरती संस्कार करणं ही काळाची गरज आहे. आपल्याला वाटतं माझा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा घडला पाहिजे, नक्कीच तुमचा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा घडेल. दादा, कीर्तनामध्ये जर राजांचा इतिहास सांगायला गेलं, राजांचं जर चरित्र सांगायला गेलं, काही काही लोक आम्हाला प्रश्न करतात, ताई कीर्तनामध्ये राजांचं चरित्र सांगायची काही गरज आहे का? तुमचे राजे का देव होते का? दादा माहीत नाही मला राजे छत्रपती शिवाजी महाराज देव होते की नाही, अजिबात माहिती नाही. पण माझ्या राजांच्यामुळे आज प्रत्येक मंदिरातला देव जिवंत आहे, एवढे उपकार त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्यावरती आहेत. तुम्हाला सांगेल, या ठिकाणी बरीच तरुण मंडळी उपस्थित आहे, म्हणून मी हा अभंग आज सेवेसाठी निवडलाय, सेवेसाठी घेतलाय. लक्षपूर्वक ऐका महिला मंडळ, आपलाही मुलगा सुशील निवडला पाहिजे, आपलाही मुलगा चांगल्या विचाराचा निवडला पाहिजे, आपलाही मुलगा सात्विक विचाराचा निवडला पाहिजे. लक्ष माझ्याकडे द्या, नक्कीच आपलाही मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा घडेल. दादा, इथं बसलेल्या प्रत्येक तरुणाला माझी विनंती आहे, राजांची शिवजयंती आली, 19 फेब्रुवारीला जयंती आली राजांची, उत्साहामध्ये अगदी जोरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मुलं जयंती साजरी करतात, केली पाहिजे आणि करायलाच पाहिजे, कारण त्या राजांचे आपल्यावर एवढे उपकार आहेत. सांगेल मी दादा तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलंय.
असं तसं घडवलेलं नाही. आज महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण म्हणतोय, राजा तुम्ही परत जन्माला या, या महाराष्ट्राला तुमची गरज आहे, राजा तुम्ही परत जन्माला या. कशाला जन्माला यायचं राजांनी? तुम्ही खाल्लेल्या पुड्या गोळा करायला का पिलेल्या दारूच्या बाटल्या गोळा करायला? माझं बोलणं टोचल तुम्हाला, टोचलं तर टोचू द्या, पण आहे ती परिस्थिती मी तुम्हाला सांगते. तुम्हाला जर वाटत असेल राजांनी जन्माला यावं, अगोदर तुम्हाला स्वतःला मावळा व्हावं लागेल, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज देखील आपल्यामध्ये जन्माला येतील. महिला मंडळ नक्कीच जन्माला येतील. राज तुम्हाला सांगेल, राजांनी हे स्वराज्य घडवलं, असं तसं घडवलेलं नाही. तुम्हाला सांगेल, आपल्या गावात जर शिवजयंती तुम्ही जर साजरी करत असाल, हात जोडून विनंती माझी तरुण मंडळाला, शिवजयंती जर तुम्ही साजरी करत असाल तर डीजे लावून शिवजयंती साजरी करू नका. हात जोडून माझी विनंती, तुम्हाला शिवजयंती साजरी करायची असेल टाळ मृदंग पखवाज यावरती मिरवणूक काढा छत्रपती शिवाजी महाराजांची. एखादं कीर्तन ठेवा आणि त्याच कीर्तनाद्वारे आपण शिवजयंती साजरी जर केली तर नक्कीच आपल्या राजांना सुद्धा आनंद होईल. तुम्हाला एक अभिमान म्हणून नाही, पण एक स्वाभिमान म्हणून मी तुम्हाला सांगते, आज प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण शिवजयंतीला कीर्तन ठेवतोय. तुम्हाला म्हणजे माझा अभिमान म्हणून मी तुम्हाला सांगत नाही, पण मला स्वतःला शिवजयंती दिवशी मला स्वतःला 3 कीर्तन आहेत. कारण प्रत्येक महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण पाहतोय आज कीर्तन ठेवून शिवजयंती साजरी करतोय, मग आपण देखील हेच कार्य केलं पाहिजे. कारण माझ्या राजांनी काय केलं, स्वराज्यासाठी स्वतःचा जीव झिजवला, प्राणपणाला लावले, तेव्हा आपलं हे स्वराज्य घडले. महिला मंडळ तुम्हाला सांगू का, राजांचे आपल्यावर एवढे उपकार आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीचे मावळे सोबत घेऊन हे स्वराज्य घडवलंय. कोणत्या जातीचा विचार केला नाही, कोणत्या कुळाचा विचार केला नाही, हा या जातीचा आहे तो त्या जातीचा आहे, कोणत्याच जातीचा विचार केला नाही. 18 पगड जातीचे मावळे सोबत घेतले आणि राजांनी स्वराज्य घडवलं. महिला मंडळ, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले. मग राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांनी त्यांना एक वचन दिलं. वचन आपण देतो का? आपल्या मुलाला वचन देतो? मावशांनो वचन देता का तुम्ही? नोकरीला लागून दाखव असं तसं काही वचन देता का? नाही देत आपण. पण राजन छत्रपती शिवाजी महाराजांना वचन दिलं, ते वचन पूर्ण केलं त्यांनी. तुम्हाला सांगू, एका गीतातून सांगितलं जातं, दिलं वचन मा साहिबा वचन पूर्ण कधी, दिलं वचन मा साहिबा वचन पूर्ण कधी, बाई माझा ग शिवराजा ग बसला घोड्यावर, शिवराजा ग बसला घोड्यावर, माझा राजा ग बसला घोड्यावर.
18 पगड जाती 16, सारा समाज मराठमोळा, स्वराज्यावर ठेवणी डोळा, एका जागी केलाय गोळा. 18 पगड जाती 16, सारा समाज मराठमोळा, स्वराज्यावर ठेवणी डोळा, एका जागी केलाय गोळा. शिवबाबांनी दाखव कोणी शूर या भूमीवर, शिवबाबांनी दाखव कोणी शूर या भूमीवर, बाई माझा ग शिवराजा ग बसला घोड्यावर, शिवराजा ग बसला घोड्यावर, माझा राजा ग बसला घोड्यावर. हात उंच करा महिला मंडळ, तरुण वर्ग हात उंच करा सगळ्यांनी. ज्यांना ज्यांना राजांचा स्वाभिमान आहे त्यांनी त्यांनी हात उंच करा. सोबत एक ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी वचन पूर्ण केलंय. मासाहेबा दिलं वचन, ती वचन पूर्ती केली, शिवरायाच्या जन्माने ती पावन धरती झाली. मासाहेबा दिलं वचन, ती वचन पूर्ती केली, शिवरायाच्या जन्माने ती पावन धरती झाली. प्रथम पहिलं शिर झुकवलं जिजाऊ चरणावरी, प्रथम पहिलं शिर झुकवलं जिजाऊ चरणावरी, बाई माझा ग शिवराजा ग. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. बसला घोड्यावर शिवराजा ग, बसला घोड्यावर माझा राजा ग, बसला घोड्यावर.
राजा ग बसला घोड्यावर, राजा ग बसला घोड्यावर, राजा ग बसला घोड्यावर,
घोड्यावर घोड्यावर. दादा, राजांनी स्वराज्य घडवलं, असं तसं घडवलेलं नाही. तुम्हाला मी एकच उदाहरण सांगून जाईल, परत माझ्या अभंगाचा विस्तार मी करेल. तरुण वर्गाला माझी विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत 18 पगड जातीचे मावळे होते. जसे माझे छत्रपती शिवाजी महाराज होते अगदी तसेच राजांच्या सारखेच 18 पगड जातीचे मावळे सोबत होते. एक एक मावळा असा होता की एकदा युद्ध चालू असताना एका युद्धामध्ये एका मावळ्याचे 2 हात तुटले आणि हात तुटल्याच्या नंतर त्या मावळ्याला उचललं आणि त्याच्या झोपडीमध्ये नेऊन ठेवलं. ठेवल्याच्या नंतर ही वार्ता राजांच्या कानावरती गेली. राजा त्या मावळ्याला भेटण्याकरता त्याच्या झोपडीत आले आणि राजांनी पाहिलं, राजांना पाहिलं की त्या मावळ्याच्या डोळ्यात कचकन पाणी आलं.
राजा चिडले त्या मावळ्यावरती. राजा म्हणतात, वेड्या, तुझ्या घोडीचं नाव कृष्णा, तलवारीचं नाव भवानी आणि तुझ्या डोळ्यात पाणी, लढायचं या स्वराज्यासाठी आणि डोळ्यात पाणी आणून चालणार आहे का? रडणाऱ्या मावळ्यानं उत्तर दिलं. तरुण मंडळ ऐका लक्षपूर्वक. एवढंच उदाहरण जरी घरी घेऊन गेलात तरी आपलं कीर्तन सफल झाल्यासारखं आहे. त्या रडणाऱ्या मावळ्यानं उत्तर दिलं, राज हे दोन हात तुटले म्हणून मी रडत नाही राज, मला वेदना होत आहेत म्हणून सुद्धा मी रडत नाही राज, माझा परिवार दुःखात जाईल म्हणून सुद्धा मी रडत नाही राज, मी संसार करू शकत नाही म्हणूनही मी रडत नाही राज. मग रडणाऱ्या मावळ्यानं शिवाजी महाराजांनी विचारलं, तू रडतोय कशासाठी? आणि त्याच रडणाऱ्या मावळ्यानं उत्तर दिलंय, राज या महाराष्ट्राची दैवत, या महाराष्ट्राची दौलत छत्रपती शिवाजी महाराज माझ्या झोपडीमध्ये आलेत राज, तुम्हाला मुजरा करण्याकरता हात शिल्लक नाही म्हणून मी रडतोय राज. तेव्हा हे स्वराज्य घडलंय. महिला मंडळ असं तसं घडलेलं नाही. आजच्या कलियुगातली जिजाऊ म्हणत असते बाळ शिवाजी व्हायचं असतं. ही जिजाऊ म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असतं, कोणाच्या एकात पडायचं नसतं, कोणाच्या दोनात पडायचं नसतं, आपण आपलंच पाहायचं असतं. ही जिजाऊ म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असतं. टाळ्या नका वाजू, टाळ्या नका वाजू, ऐका लक्षपूर्वक. ही कलियुगातली जिजाऊ बाळाला म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असतं, सहलीला जाताना बसच्या मधोमध बसायचं असतं, जरी बस मागून ठोकली जरी बस पुढून ठोकली आपण मात्र सुरक्षित राहायचं असतं. जिजाऊ म्हणते बाळ शिवाजी व्हायचं असतं. आणि हेच ऐकून तो मुलगा तटकन उठतो आणि आईला म्हणतो, आई बाळानं शिवाजी होण्या अगोदर आईनं राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि बापानं शहाजी राजे व्हायचं असतं, नंतर मुलानं शिवाजी व्हायचं असतं. याच संस्काराची गरज येणाऱ्या पिढीला आहे. महिला मंडळ तुम्हाला सांगू का, तुम्हाला जर वाटत असेल माझा मुलगा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सारखा घडला पाहिजे, नक्कीच मुलगा घडेल, पण अगोदर तुम्हाला मुलगा गर्भात असताना संस्कार करणं ही काळाची गरज आहे. तुम्हाला सांगू, येणारी जी पिढी आहे सध्या, येणारी पिढी आहे फार डिप्रेशनमध्ये चालली. याचं कारण एकच आहे, सोशल मीडिया. पोरांनो तुम्हाला म्हणत नाही मोबाईल वापरू नका, फेसबुक वापरू नका, अजिबात म्हणत नाही, कारण जे आम्ही स्वतः करतो तुम्हाला सांगू शकत नाही, सांगू शकत नाही आम्ही, आमचा अधिकार नाही तुम्हाला सांगायचा. तुम्ही सगळी कामं करा, मोबाईल वापरा, फेसबुक वापरा, सगळं काही जीवनात करा, गाडीवर फिरा, पण जीवनामध्ये एकच काम करा. महिला मंडळ, तुम्हाला जर वाटत असेल ना मुलगा सात्विक विचाराचा जन्माला आला पाहिजे, जोपर्यंत आपण जिवंत आहेत आपल्या घरात एकतरी ज्ञानेश्वरी आणून आपण ठेवली पाहिजे. मला सांगा महिला मंडळ, इथं किती जणांच्या घरात ज्ञानेश्वरी, हात वरती करून सांगा मला.
एवढ्याच लोकांच्या घरात आहे, बाकीच्यांच्या नाही. महिला मंडळ, ज्यांच्या घरात ज्ञानेश्वरी नाही त्यांनी ऐका आता. तुमच्या घरात नाही मग आळंदीला जा, माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी घरामध्ये आणून ठेवा. निश्चित ठेवायची नाही महिला मंडळ. जोपर्यंत आपला मुलगा लहान आहे, आपला मुलगा जेव्हा शाळेत जायला निघाला तेव्हा त्या मुलाच्या समोर सकाळी सकाळी बसायचं आणि त्या मुलाला सांगायचं, हे बघ बाळ, तू शाळेत चाललाय जा, पण शाळेत जाण्याच्या अगोदर त्याच्या समोर बसायचं आणि त्याला सांगायचं, महिला मंडळ ज्ञानेश्वरीची एकच ओवी वाचून जा. महिला मंडळ, जीवनामध्ये जेव्हा तुमचा मुलगा ज्ञानेश्वरीची एकच ओवी वाचेल ना, तुमचा मुलगा जीवनात सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. या गादीवर उभं राहून मी सांगते, ताकद आहे हो दादा, माऊली ज्ञानोबारायांची ताकद आहे, माऊली ज्ञानोबारायांच्या ग्रंथाची ताकद आहे. बाहेर देशात लोक या ग्रंथावर PhD करतात. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये, तरुण वर्ग ऐका, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये 129 विद्यार्थी माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवरती PhD करतायत. आपल्या भारतातली तरुण, आपल्या महाराष्ट्रातली तरुण साधी ज्ञानेश्वरी चाळत सुद्धा नाहीत. आपल्या भारताचं दुर्दैव आहे, महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. नाही पाहत. टपरी पुढं जी पोरं अशी उभं राहत असतात ना टपरी पुढं, ती म्हणतात काय आहे त्या ज्ञानेश्वरीमध्ये, काय आहे त्या कीर्तनामध्ये, काय आहे त्या माऊली ज्ञानोबारायांच्या ग्रंथामध्ये. मला तर वाटतं असा प्रश्न आपण निर्माण नाही केला पाहिजे, असा प्रश्न केला पाहिजे, काय नाही त्या ज्ञानेश्वरीमध्ये, असा प्रश्न आपण निर्माण केला पाहिजे. मी उगाच सांगते म्हणून तुम्हाला सांगत नाही, मी स्वतः अनुभव घेतलाय, स्वतः त्याची पारायणं चालू आहेत, स्वतः मी वाचते, म्हणून तुम्हाला मी सांगते. जीवनामध्ये माऊली ज्ञानोबारायांचा ग्रंथ, मी तर म्हणेल माऊली ज्ञानोबारायांनी दिलेला तो ग्रंथ नाहीये, आपल्यासाठी एक शक्ती आहे, शक्ती दिलंय माऊली ज्ञानोबारायांनी. मग त्याच संधीचं सोनं जीवनात आपण केलं पाहिजे. महिला मंडळ, असे जर संस्कार तुम्ही लहान मुलांवरती जर केले तर नक्कीच आपली ही मुलं सात्विक विचाराची घडतील, नक्कीच आपली ही मुलं चांगली घडतील, नक्कीच आपल्याही मुलाचा आनंद जगाच्या मालकाला होईल. मग अशी जर सात्विक विचाराची मुलं घरात जन्माला आली तर त्यांचा आनंद जगाच्या मालकाला झाल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, सध्या कलियुगामध्ये लोक, महिला मंडळ, आपण मुलांना संस्कार करत नाही. मुलगा जोपर्यंत आपला लहान आहे तेव्हाच त्याच्या हातात आपण मोबाईल देतो. देतो की नाही? देतो की नाही महिला मंडळ? देतो. जोपर्यंत मुलगा लहान आहे, मुलगा लहान आहे तोपर्यंतच त्याच्या हातात मोबाईल देतो. मला तर वाटतं त्या मोबाईलऐवजी हरिपाठ दिला तर नक्कीच मुलगा सात्विक विचाराचा निवडेल आपला. मोबाईलऐवजी हरिपाठ द्या, ज्ञानेश्वरी द्या. अनेक ग्रंथ आहेत माऊली ज्ञानोबारायांचे, ते ग्रंथ तुम्ही त्यांना वाचायला द्या, नक्कीच सात्विक विचाराचा मुलगा घरात जन्माला येईल. पण